Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर एक पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अडुसष्ट एकोणऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव.
यानंतरची बातमी येते का चोरी संदर्भातली. मलकापूर तालुक्यातील मौजे दाताळ येथील जनक जिनिंग आणि प्रेसिंग जिनिंगमध्ये एकवीस लाखांची चोरी झाल्याची घटना बुधवारी रात्री घडली. या प्रकरणी मलकापूर ग्रामीण पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केलेत. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील मौजे दाताळ येथील जनक जिनिंगमध्ये बुधवारी रात्री अज्ञात इसमांनी हल्ला केला. व्यवस्थापक भूषण चांडक यांच्या अपरोक्ष मुख्य काउंटरवरून एकवीस लाख चाळीस हजार चारशे साठ रुपये लंपास केलेत. हा प्रकार भूषण चांडक यांनी मालकांच्या कानावर घातला. त्यामुळे जनक जिनिंगचे संचालक भरत विनोद कुमार मुंदडा यांनी पोलिसात तक्रार दिली. त्या अनुषंगाने मलकापूर ग्रामीण पोलिसांनी अज्ञात आरोपींच्या विरुद्ध कलम चारशे बासष्ट तीनशे ऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद सोनवणे करतायत.
कल सुबह दस नौ बजे मैं फैक्ट्री पे आया, उसके बाद में मैं राउंड मारा। दस बजे हमारा जो कैशियर है भूषण चांडक, भूषण चांडक आया। उसके बाद में वो जब उसने आया तो आके उसने कै, कैशिंग कैश कैबिन खोला तो कैश कैबिन में उसको हलचल का हलचल दिखी। तो उसने कैश कैबिन की हलचल देखते से मेरे को बुलाया। जब मैंने गया और मेरे साथ में जब भूषण था, हमने देखा तो क्या कि वो उसके लॉकर अपने ड्रावर के लॉक टूटे हुए थे। वो उसमें से ऐसा ध्यान में आया कि भाई जो कैश की थैली थी वो गायब है। जैसे ही वो मालूम पड़ा तो वैसे ही हमने सबसे पहले पुलिस के पास एफ I R नोंद करी।
की आमची जी जिनिंग फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीमध्ये रात्री आमच्या कॅशियरने एकवीस लाख रुपये ऑफिसच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवले होते. आणि ज्यावेळेस आम्ही सकाळी नऊ वाजता परत जिनिंगमध्ये आलो त्यावेळेस कॅशियरनी सांगितलं की रात्री जे ड्रॉवरमध्ये की जे उद्या शेतकऱ्याला त्याचे पैसे वाटप करायचे होते कापसाचे, ते चोरीला गेले गेले आहे. आणि त्यावरून स्वतः हे भरत मुंदडा हे आमच्याकडे आले आणि त्यांनी लेखी तक्रार केली. त्यानुसार त्यांची लेखी तक्रार घेऊन सदर घटनास्थळी आम्ही स्वतः आमचे एस डी पी ओ घटनास्थळी जाऊन भेट वगैरे दिली आणि त्यामध्ये आम्ही लागलीच डॉग युनिटला फिंगरप्रिंट यांना पाचारण केलं आणि सदर घटनेचा तपास आदरणीय एस पी साहेब डॉक्टर दिलीप भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल एस पी हेमराज राजपूत साहेब, डी वाय एस पी बोबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरचा तपास करीत आहोत.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.